आपण पाहत आहात भीमशाही न्यूज मराठी सत्तेशिवाय परिवर्तन व्हा दंगलीचे प्रयोग सुरू झालेत पराभूत मानसिकतेचा रडीचा डाव सुरू झालेला आहे राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया पॅथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी काय सांगितले महाराष्ट्रातील सर्व बहुजन मराठा असतील ओबीसी असतील दलित असतील आदिवासी असतील मुस्लिम असतील सर्व घटकांना माझं आव्हान आहे की ही जी काही अचानक दोन तीन दिवसापासून मीडिया ट्रायल सुरू झालेली आहे ती पराभूत मानसिकतेतून रडीचा डाव सुरू झालेला अशी स्थिती आहे लोकशाहीमध्ये इगोला प्रेस्टिजला काही थारा नसतो प्रतिष्ठेला सुद्धा काही थारा नसतो पराभव झालाय तर स्वीकारायचा असतो परंतु सुडाची भावना निर्माण करून समग्र महाराष्ट्रच दंगलीच्या उंबरट्यावरती उभा करण्याचा कोडसाळपणा राज्यकर्ते करत आहेत आणि नकळत फुले शाहू बाबासाहेबांचा महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे हळूहळू तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे की गृहमंत्री पदाचा राजीनामा का दिला हळूहळू तुम्हाला हा खेळ उघडा झालेला दिसेल पण राजकीय सत्तेसाठी आणि सत्तेच्या मलिद्यासाठी तुम्ही महाराष्ट्रातल्या जाती विघटन करून येणाऱ्या शंभर वर्ष त्या तोडू शकत नाहीत अंघोली मालच्या भूमिकेमधून बाहेर पडा एकदा का तोडलं तर ते जोडलं जाणार नाही एवढं लक्षात ठेवा तुमची प्रसिद्धी तुमची मीडिया ट्रायल हे सगळं थोतांड महाराष्ट्राला कळतंय एखाद्या आंदोलनाला प्रति आंदोलन करायचं एखाद्या चॅलेंजला प्रति चॅलेंज करायचं हा विघटनाचा मार्ग आहे विरोधाचे अनेक मार्ग आपल्या पुढे उभा होते कोर्टाचे मार्ग होते अनेक मार्ग आहेत परंतु जाणीवपूर्वक जे उभा राहिले या दोन दिवसात ते सोपं आणि साधं नाहीये महाराष्ट्रात जातीत विघटन करणार आहे बहुजनांनो माझं आव्हान आहे की याला बळी पडू नका वर्षात अनेक दंगलीचे प्रयोग झाले कुणीही बळी पडलं नाही आताही काय करायचं यांना करू द्या पण बळी पडायचं नाही संविधान वाचवण्यासाठी राजकीय क्रांती केली म्हणून चिडून तुम्ही हा खेळ उभा केला समजत नाही कुणाला काय देणार आहेत कुणाला काय देणार नाहीत याचे खुलासे करत नाहीत याच्यावरती कोणी डिबेट लावित नाही राजकारणासाठी एकामेकावरती माणसं घालण्याचं काम, का काम सुरू झालंय हे जे काय पिलर आणि बागुलबो आणि बुचगावणी तुम्ही उभा करताय अचानक पराभूत मानसिकतेचं हे लक्षण आहे किती उड्या आणा लोकसभेला तुमचा खेळ गोंडाळलाय विधानसभेला सुद्धा खेळ गोंडाळून टाकू आपण भीमशाही न्यूज वर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका